नमस्कार मित्रांनो, मी Kishor Borate, तिसरा डोळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. प्रचंड मोठा गाड्यांचा ताफा घेऊन वाजत गाजत भाजपामध्ये प्रवेश घ्यायला गेलेले वैभव खेडेकर हे दुसऱ्यांदा रिकाम्या हाताने परत आले. हे सलग दुसऱ्यांदा त्यांचा भाजपा प्रवेश हा रद्द झाला. दोन्ही वेळेला काहीतरी थातूरमातूर कारणं त्यांनी सांगून वेळ मारून न्यायचा प्रयत्न केला, पण सलग दोनदा जय्यत तयारीने जाऊनही त्यांचा भाजपा प्रवेश होऊ न शकल्याने राजकीय वर्तुळामध्ये आता त्यावर निरनिराळ्या चर्चा चालू झालेल्या आहेत. खेडेकर यांचा भाजपा प्रवेशाला नक्की कुठे माशी शिंकते याचा काही केलं उल उलगडा होताना दिसत नाहीये. भाजपा कार्यालय परिसरात पक्षप्रवेशाचे त्यांनी मोठमोठाले बॅनर पण लावले आहेत, पण तरी कोणती अदृश्य शक्ती त्यांचा प पक्षप्रवेश रोखते हे समजायला काही मार्ग नाहीये. आणि नक्की असं काय होतंय की म्हणजे एखाद्या नेत्याचा जर पक्षप्रवेश होणार असेल तर तेवढी पुरेशी कल्पना वरिष्ठ नेत्यांना असते आणि त्यांची तारीख घेऊनच मग त्यांना मुंबईमध्ये बोलवलं जातं. म्हणजे दोन्ही वेळेला ज्या वेळेला पक्षप्रवेश होणार आहे हे माहीत होतं त्यांना किंवा बोलवलं होतं त्यांना, तारीख ठरली होती, वेळ ठरली होती, म्हणजे सगळी पूर्वतयारी झालेली होती. परंतु पहिल्यांदाही प्रवेश होऊ शकला नाही, दुसऱ्यांदाही होऊ शकला नाही. काहीतरी अचानक असे काही परिस्थिती उद्भवते आणि एखाद्या वेळेस पक्षप्रवेश लांबतो, पण दोन दोन वेळा जर ह्या गोष्टी घडत असतील तर निश्चितपणे कुठंतरी याच्यामध्ये काय म्हणतो त्याला, दाल में कुछ काला आहे किंवा कुठंतरी पाणी मुरतंय अशी शक्यता यायला सुरुवात होते. वैभव खेडेकर हे तसं म्हटलं तर कोकणातले मनसेचे एकमेव मोठे नेते, मनसेचे पहिले नगराध्यक्ष झाले राहिलेले आहेत. ते Mass Leader आहे, प्रश्नच नाही आहे. थेट जनतेतून नगराध्यक्ष झालेले आहेत, निवडून नगराध्यक्ष म्हणून निवडून आलेले आहेत. कायम कार्यकर्त्यांच्या मध्ये त्यांचा वावर असतो. कामही चांगले केले नगराध्यक्ष असताना, त्यांनी लक्षवेधक कामगिरी केलेली आहे. आणि त्यांचे ते मुंबई गोवा महामार्गासंदर्भातले आंदोलन असतील, खड्ड्यांच्या संदर्भातले आंदोलन असतील किंवा इतर आंदोलनांनी कायम लक्ष वेधून घेतलेले आहे. आणि त्या आंदोलनांच्यामुळं ते कायम महाराष्ट्रामध्ये भरामध्ये चर्चेचा विषय झालेले आहेत. त्यातच Raj Thackeray यांचे विश्वासू सहकारी म्हणून त्यांची ओळख होती. पण नेमके असे काय झाले की त्यांना मन मनसेमधून काढून टाकण्यात आलं. का त्यांना काढून टाकण्यात आलं याचा उलगडा ना पक्षाने केला ना वैभव खेडेकरांनी स्पष्टपणे काही सांगितलेले. पण ग्रामीण महाराष्ट्रातून असे कोणतेही ज्या वेळेला मनसेचे पदाधिकारी पक्ष सोडतात किंवा त्यांना पक्षातून काढून टाकलं जातं त्यावेळेला ते कायम त्यांचं जे बोट असतं ते मनसेचे जे मुंबईतले नेते आहेत त्यांच्याकडे कायम त्यांचं बोट असतं. आणि ते मग पदाधिकारी पुढं अगदी थेट राज यांच्यावर जरी आरोप नाही केले तरी तसंही पक्ष सोडलेला कुठलाही नेता राज यांच्यावर काही आरोप करत नाही. त्यांना राजविषयी राज यांच्याविषयी काही तक्रार नसते त्यांची, पण त्यांच्या आजूबाजूचे जे वर्तुळातले नेते आहेत त्यांच्याकडे मात्र कायम बोट असते.
बऱ्याच वेळा काय होतं की असं कोणी पक्ष सोडला की त्याचा जो दोष आहे तो मुंबईतल्या नेत्यांच्यावर टाकला जातो. ती जे एक संताप असतो, चीड असते किंवा नाराजी असते ते मुंबईच्या नेते नेत्यांच्या बाबत असते. मग ते मुंबईतले नेते सन्मानानं वागवत नाहीत, वाटेत अडचणी निर्माण करतात, राज यांना चुकीची माहिती दिली जाते, त्यांच्या राज यांच्या जवळ जाऊ दिलं जात नाही, त्यांना स्वतःचं म्हणणं मांडू दिलं जात नाही. असे सर्वसाधारण ह्या प्रकारच्या तक्रारी ह्या आतापर्यंत ऐकायला मिळालेल्या आहेत. वैभव खेडेकरांची सुद्धा याच्यापेक्षा वेगळी काही तक्रार असेल असं नाही आहे. ही एक झाली खेडेकरांची बाजू. थोडं पक्षाने त्यांना काढून टाकलं याच्या पाठीमागं काय कारण आहे याबाबत पक्षाने काही उलगडा केलेला नाही. आणि आतापर्यंत एवढे मनसेचे ने जे काही पदाधिकारी असतील, नेते असतील, हे मनसे सोडून गेले याबाबत राज यांनी कधी कधीच याच्याबाबत क्लिअरिटी दिलेली नाही की बाबा अमुक एक नेता का पक्ष सोडून गेला किंवा एखाद्याला पक्षातून काढलं तर का काढलं, या संदर्भामध्ये पक्षाने किंवा राज स्वतः राज ठाकरे यांनी कधी क उलगडा केलेला नाही किंवा खुलासा केलेला नाही. परंतु साधारण कुठल्याही राजकीय पक्षामध्ये जर बघितलं तर ह्या सर्वसाधारण या प्रकारच्याच तक्रारी ऐकायला मिळतात. खरं खोटं देव जाणे, थोड्याफार फरकाने सर्वच पक्षामध्ये हे वातावरण असतं. आतापर्यंत मनसेतून प्रवीण दरेकर गेले, राम कदम गेले, राहुल डिकले यांच्यासारखे अनेक मोठमोठे नेते हे भाजपामध्ये गेलेले आहेत आणि भाजपा नेत्यांनी राज यांच्याशी जे मैत्रीचे संबंध आहेत त्यांचे ते अबाधित ठेवत या पक्षातल्या मनसेतल्या नेत्यांना भाजपामध्ये प्रवेश दिलेला आहे. पण हे देत असताना त्याचा परिणाम कधीही राज यांच्याबरोबर असलेल्या संबंधाशी कधीही झालेला नाही. भाजपा नेत्यांचे राज यांच्या घरी जाणं, बसणं, उठणं, चहा पाणी करणं हे सगळं चालूच होतं आणि इकडे पक्षप्रवेशही चालूच होते. परंतु मनसेतल्या नेत्यांना भाजपामध्ये प्रवेश दिलाय म्हणून राज यांनी कधी तक्रार केली नाही किंवा भाजपानं सुद्धा कधी तसं जाणवू दिलं नाही. म्हणजे थोडक्यात काय की भाजपा नेते आणि राज यांच्या मैत्रीमध्ये कुठेही या इनकमिंगमुळं किंवा आउटगोईंगमुळं अडथळा आलाय असं कधी जाणवलं नाही. मग आता वैभव खेडेकर यांना पक्षात घेतानाच भाजपाला नक्की काय अडचण येते? आतापर्यंत त्यांनी एवढ्या वेळा पक्षात मनसेतल्या नेत्यांना पक्षामध्ये प्रवेश दिला त्यावेळेला काहीच अडचणी आल्या नाहीत. मग आता अशी नक्की कोणती अडचण सतवते त्यांना? माध्यमातून तरी असं बोललं जाते की भाजपावर राज यांचा दबाव आहे आणि महा महापालिका निवडणुकीच्या तोंडावर राज यांची नाराजी भाजपाला नको आहे, भाजपा राज यांना अंगावर घेऊ इच्छित नाही, त्यामुळं खेडेकर यांचा पक्षप्रवेश हा लांबतोय. आता तो होईल नाही होईल आपल्याला माहिती नाहीये, परंतु विषय असा आहे की सद्यस्थितीत तरी वैभव खेडेकर हे नक्की प्रतीक्षेत आहेत का उपेक्षित आहेत हे समजायला मार्ग नाही. प्रतीक्षेत असले तर आज न उद्या त्यांचा पक्षप्रवेश होईल, पण एवढं सगळं तयारी करून, एवढा दोन दोन वेळा गाड्यांचा ताफा नेऊन शक्तीप्रदर्शन करून जर ते उपेक्षित राहिले तर मात्र त्यांच्यासाठी ही खूप मोठी राजकीय पिछाट असेल किंवा दुःख असेल. या पक्षप्रवेशासाठी असं बोललं जातं की नारायण राणे आणि निलेश राणेंनी पुढाकार घेतला होता. तर खेडेकर यांच्या बोलण्यामध्ये सुद्धा तसंच आलं होतं. त्यांनी बऱ्याच वेळा निलेश राणेंचं नाव घेतलं होतं. पण पक्षप्रवेशाच्या एक दिवस अगोदर निलेश राणे यांनी शिवतीर्थावर जाऊन राज ठाकरे यांची भेट घेतली. आता राजसाहेबांचं त्यांना बोलावणं आलं होतं का निलेश राणे स्वतःहून गेले होते याबाबत काही उलगडा झाला नाही. मात्र निलेश राणेंनी सांगताना सांगितले की माझ्या मुलाचा आज वाढदिवस होता आणि राज यांनी त्याला फोनवरून शुभेच्छा दिल्या होत्या, परंतु त्याला प्रत्यक्ष राज यांना पाहायचं होतं, त्यांच्याशी बोलायचं होतं आणि तो हट्ट धरल्यामुळे मी शिवतीर्थावर जाऊन राजसाहेबांची भेट घेतली असं त्यांनी सांगितलं. आता हे कुणाला खरं वाटेल हाही एक मोठा प्रश्न आहे. आता राजकारणात इतक्या सहजपणे कुठल्याही गोष्टी घडत नसतात, पण निलेश राणे यांचे शिवतीर्थावर जाणे आणि वैभव खेडेकर यांचा भाजपातला पक्ष प्रवेश पक्षप्रवेशाला ब्रेक लागणं हा कुठंतरी या दोन्ही घटनांचा परस्पर संबंध असल्याची चर्चा मात्र राजकीय वर्तुळामध्ये चालू आहे. कोकणातून भाजप प्रवेशासाठी दोनदा गाड्यांचा ताफा घेऊन वैभव खेडेकरांना, म्हणजे कोकणातून दोनदा ते गाड्यांचा ताफा घेऊन गेले, वाजत गाजत गेले अगदी मुंबईला पक्षप्रवेशासाठी, आणि दोन्ही वेळेला त्यांना हात हलवत परत यावं लागलं. आता पुढं जाऊन त्यांचा भाजपा प्रवेश होईल नाही होईल माहीत नाही, परंतु दोनदा एवढा उत्साह बांधून जे ते गेले आणि त्या रिकाम्या हाताने परत आले, त्यामुळे जे त्यांचं एक राजकीय नुकसान म्हणा किंवा याला पॉलिटिकल डिव्हॅल्युएशन असं म्हणतो आपण, ते जे झालंय ना ते भरून निघणारं नाहीये. तो खूपच म्हणजे राज राजकीयदृष्ट्या ते बॅकफुटवर गेल्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. कारण जे या समर्थकांना उत्साहाने घेऊन गेले होते ते समर्थकांची सुद्धा नाराजी असणार आहे. आता त्यांच्यापुढे त्यांनाही मान खाली घालावी लागलेली आहे. हे राजकारण हे किती त्रासदायक असतं ना ते लक्षात घ्या. त्यांनाही आता वैभव खेडेकरांना सुद्धा ते समजलं असेल की राजकारण हे किती त्रासदायक आहे. कारण जर दोन दोनदा पक्षप्रवेशासाठी जाऊन जर पक्षप्रवेश होत नसेल, काही कारणामुळे राहत असेल, एकदा समजू शकतो आपण, पण दोन दोन वेळा जर असं घडत असेल तर मग ठरवून त्यांचा राजकीय पोपट केला जातोय का? मराठीमध्ये तर त्याला शुद्ध असंच म्हटलं जातं की वैभव खेडेकरांना दोन दोन वेळा पक्षप्रवेशासाठी बोलवून रिकाम्या हाताने परत पाठवलं म्हणजे त्यांचा रा पोपट केलेला आहे. तर राजकारण हे खूप असं अशा पद्धतीचं असतं की म्हणजे अगदी एखाद्या आपण म्हणतो ना एक बुद्धिबळाच्या चालीसारखं असतं. बुद्धिबळामध्ये कसं होतं, एका चालीमागे अनेक चाली दडलेल्या असतात.
तसंच राजकारणामध्ये एका चालीमागे अनेक चाली दडलेल्या असतात. जर पक्षप्रवेश द्यायचाच नव्हता तर मग बोलवायचं कशाला? दोन दोनदा बोलवून जर तुम्ही परत मोकळ्या हाताने पाठवताय, याचा अर्थ हे ठरवून पोपट केला जातोय त्यांचा. आता हे वैभव खेडेकरांनाच माहीत असेल नक्की खरं काय कारण आहे ते, किंवा का त्यांनाही माहिती आहे का नाही कोणास ठाऊक, का तेही अंधारात आहे. परंतु राजकारण हे सापशिडीच्या खेळाप्रमाणे आहे. मग एका ठराविक उंचीवर गेल्यानंतर असं काहीतरी घडतं की तुम्ही पडदिशी खाली येऊन बसता आणि परत खालून तयारी करून वर जाणं हे वाटतं एवढं सोपं नाहीये. कारण आज ह्या स्टेजवर यायला वैभव खेडेकरांना वीस वर्ष गेली. वीस वर्षामध्ये जे त्यांनी कमवलं ना ते फक्त दोन दिवसात घालवले, फक्त दोन दिवसात. आणि हे आता परत भरून काढणं शक्य नाहीये. कारण जवानीमध्ये ज्यावेळेला तुम्ही राजकारणात येता तेव्हा एक उमेद असते. आज वीस वर्ष तुम्ही राजकारणात काढल्यानंतर ह्या स्टेजमध्ये येऊन परत राजकीय बळ बांधणं आणि तिथून पुढं परत त्या ती उंची गाठणं हे वाटतं एवढं सोपं नसते. त्यामुळं आणि बघा कधी म्हणजे राजकारणात कार्यकर्ता हा कायम उपेक्षित तरी असतो किंवा प्रतीक्षित तरी असतो, उपेक्षित तरी असतो नाहीतर प्रतीक्षित तरी असतो. आता कायम हे कार्यकर्ते हा कार्यकर्त्याच्या ठिकाणी असतो, परंतु सर्वोच्च नेते मात्र हे एकमेकाच्या मर्जीत असतात. कार्यकर्ता हा अपेक्षित तरी असतो नाहीतर उपेक्षित तरी असतो, पण सर्वोच्च नेते हे एकमेकाच्या मर्जीत असतात. त्यामुळेच म्हणतात की राजकारणामध्ये खाली मान घालून चालावं, छाती फुगवून वर तोंड करून चालले की खाली ठेचा लागतात, आणि ज्या दगडांनी ठेचा लागतात ना ते दगडसुद्धा आपल्याच अंगणातले असतात, आपलेच असतात. त्यामुळं राजकारणामध्ये नेहमी खाली मान घालून चालावं, म्हणजे चालताना ठेचाही लागत नाही आणि ते दगडही दिसतात की नक्की कोण आहेत वाटेत अडथळा करणारी. त्यासाठी म्हणतात ना रा राजकारणामध्ये अजून एक म्हण अशीच आहे की डोक्यावर बर्फ, तोंडात साखर आणि पायात भिंगरी असावी. आणि समय सूचकता फार महत्त्वाची आहे, कारण एक वीस वर्ष तुम्ही आयुष्य खर्च करून एखाद्या पक्षाला वाहून घेऊन त्याच्यासाठी केसेस अंगावर घेऊन एवढ्या निष्ठा बाळगून तुम्ही जे मिळवलेलं असतं ना ते कुठंतरी एखाद्या छोट्याशा गोष्टीसाठी किंवा छोट्या गोष्टीच्या मागं लागून एक क्षणामध्ये घालवायची वेळ येते. मित्रांनो, नक्की आपल्याला माहीत नाही आहे की वैभव खेडेकरांचा पक्षप्रवेश का रखडतोय, तो इथून पुढे होईल किंवा नाही होईल. समजा भाजपानं जर प्रवेश आता जरी समजा दिला तरी जे राजकीय डिव्हॅल्युएशन झालेले त्याच्यातून त्यांना उपजार यायला किती वर्ष जातील आणि त्यांना वरती तिथं भाजपामध्ये गेल्यानंतर सुद्धा तिथल्या नेत्यांचं किती सहकार्य मिळेल हे बघावं लागेल. दुसरी गोष्ट, समजा भाजपानं नाही त्यांना प्रवेश दिला तर मग त्यांच्यापुढे पर्याय काय राहतो? मनसेतून तर त्यांना काढून टाकलेले आहेत, ते प्र त्यांना परतीचे दोर सगळे कापलेले आहेत. दुसरा राहिला पक्ष एकनाथ शिंदेची शिवसेना. तर भाजपासारखा जर मोठा पक्ष राजेंची नाराजी पत्करत नसेल तर तुम्ही विचार करा, एकनाथ शिंदे राजांना अंगावर घेऊ शकतात का? राजेंची नाराजी एकनाथ शिंदेना पेलवणार आहे का? मग एकनाथ शिंदेचा दरवाजा बंद झाला, भाजपाचा दरवाजा बंद झाला, राहिला कुठला दरवाजा? उद्धव ठाकरे, शिवसेना, विषयच येत नाही तिथे. कारण आज ज्या पद्धतीनं दोन्ही भाऊ एकत्र आलेत हे बघता उद्धव ठाकरे गटामध्ये त्यांना प्रवेश मिळेल असं बिलकुल वाटत नाहीये. आता त्यांच्यापुढे ऑप्शन फक्त एकच आहे, अजितदादा पवार यांचं राष्ट्रवादी. ते प प्रवेश दिले तर देऊ शकतात. हे एकच दरवाजा त्यांना मोकळा आहे आता. आपण पाहत राहू पुढं काही ना काहीतरी ह्या साधारण दोन तीन दिवसात किंवा आठवडाभरामध्ये निश्चितपणे क्लिअरिटी येईल याच्यामध्ये. तोपर्यंत आपण या परिस्थितीवर लक्ष ठेवून राहू. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, या ज्या काही घटना घडतात त्या संदर्भामध्ये तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या तुम्ही कमेंटमध्ये मांडा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रांना नातेवाईकांना सांगा आणि तिसरा डोळा ह्या चॅनलला ऑल पर्यायावर टिकमार्क करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.